मकर संक्रांती हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ सण. Raigad OV news. मकर संक्रांती हा भारतातील सर्वात महत्त्वाचा आणि शुभ सण आहे, जो दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. 2025मध्ये मकर संक्रांती मंगळवार, जानेवारी 14 रोजी सकाळी 9 वाजून 3 मिनिटेपासून सुरू होईल. पुण्यकाळ, शुभकाळ जानेवारी 14 रोजी सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते सायंकाळी सकाळचे 5 वाजून 44 मिनिटे या कालावधीत 8 तास 43 मिनिटांचा असेल. हा सण म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश, त्याच्या उत्तरेकडील प्रवासाची सुरुवात, उत्तरायण आहे. ही एक अत्यंत शुभ घटना मानली जाते आणि सकारात्मकता, नूतनीकरण आणि नवीन सुरुवातीची वचने दर्शवते. मकर संक्रांती नेहमीच एका वर्षात 14 जानेवारीला येते, परंतु सूक्ष्म सुधारणांमुळे लीप वर्षांमध्ये ती कधीकधी 15 जानेवारीपर्यंत घसरते. जेव्हा सूर्य उत्तरेकडे आपली वाटचाल सुरू करतो आणि दिवस मोठे होऊ लागतात, आशा निराशेवर विजय मिळवते, अंधार प्रकाशाचा मार्ग दाखवतो, वाईट गोष्टी चांगल्याद्वारे ओलांडतात. मकर संक्रांतीचा इतिहास. मकर संक्रांतीची सुरुवात भारताच्या सांस्कृतिक, कृषी आणि आध्यात्मिक इतिहासात खोलवर आधारित आहे. या सणाच्या दिवशी हिवाळा आपल्या दारात उभा आहे, वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी तयार आहे आणि शेतीचे एक नवीन चक्र सुरू करतो. हा दिवस तसाच शेतकरी आणि ग्रामीण भागासाठी महत्त्वाचा असून निसर्गाच्या उपकाराची ओळख करून आगामी वर्ष भरभराटीचे जावो अशी प्रार्थना केली जाते. पौराणिक संबंध. मकर संक्रांत विविध दंतकथांसह गुंफलेली आहे, उत्सवांना अर्थाचे स्तर जोडते. दोन सर्वात महत्त्वाच्या म्हणजे या सणाभोवतीची कथा आहे, जिथे भगवान शनी आणि त्याचा पिता सूर्यदेव, ज्यांच्यात सौहार्दपूर्ण संबंध नाही, ते मकर संक्रांतीच्या दिवशी पुन्हा एकत्र आले. याद्वारे या सलोख्याने सुसंवाद आणि संतुलन तसेच क्षमा दर्शवते. राजा भगीरथ आणि गंगा. दुसरे सुप्रसिद्ध वर्णन राजा भगीरथाचे आहे, ज्याने पवित्र गंगा आकाशातून पृथ्वीवर आणण्यासाठी तीव्र तपस्या केली. याच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा आपल्या पूर्वजांना शुद्ध करण्यासाठी आली होती, जी पुनर्जन्म, शुद्धीकरणी. भगवान विष्णूचा विजय. आणखी एक आख्यायिका सांगते की मकर संक्रांती हा भगवान विष्णूचा राक्षसांवर विजय आणि नकारात्मक शक्तींचा अंत करण्याचा उत्सव आहे. हा वाईटावर चांगल्याचा शाश्वत विजय आहे. महाराष्ट्रात तीळ आणि गुळाची मिठाई, तिळगुळ यांची देवाणघेवाण "तिळगुळ घ्या, गोड बोला" या वाक्याने केली जाते, ज्याचा अनुवाद म्हणजे हे गोड स्वीकारा आणि गोड बोला. एकजुटीचा सण. मकर संक्रांती हा धार्मिक विधींच्या पलीकडे असलेला एक सण आहे. कुटुंबे एकत्र हात धरून उत्सवाचे जेवण बनवतात, भेटवस्तूंची देवाणघेवाण करतात आणि इतर सांस्कृतिक क्रियाकलापांमध्ये भाग घेतात. हा तो दिवस आहे जेव्हा गेलेले वर्ष लक्षात ठेवण्यासाठी नातेसंबंध तयार केले जातात आणि आपल्यासाठी वाट पाहत असलेल्या नवीन संधींमध्ये हात जोडून चालतात.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.